आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सम्पूर्ण कर्ज माफी होऊन शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा या मागणीसाठी देवळा येथे प्रहारच्या वतीने पाच कंदील ते तहसील कार्यालयापर्यंत पायी मोर्चा. देवळा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, कांद्याला तीन हजार रुपये हमीभाव मिळाला पाहिजे या मागणीसाठी प्रहारचे जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवार दिनांक अकरा रोजी दुपारी बारा वाजता देवळा पाच कंदील ते प्रशासकीय इमारतीपर्यंत पायी मोर्चा काढण्यात आला. तहसील कार्यालयात मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. यानंतर तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांना विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. महायुतीच्या सरकारने निवडणूक काळात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते. निवडणुका होऊन जवळपास एक वर्ष होत आले असून देखील अद्याप सरकारने आपल्या आश्वासनाची अंमलबजावणी केली नाही. सरकार फक्त पोकळ घोषणाबाजी करण्यात माहीर असून त्यांना ग्रामीण भागातील शेतकऱ्यांशी काहीही देणेघेणे दिसत नाही. शेतमालाला भाव नसल्याने शेतकरी मेटाकुटीस आलाय. समाधानकारक पाऊस नाही, महागडे बी बियाणे व कर्जाला कंटाळून राज्यात शेतकरी आत्महत्या करत आहेत. झोपेचे सोंग घेणाऱ्या सरकारला जाग आली पाहिजे. यासाठी संतप्त शेतकऱ्यांच्या उपस्थितीत प्रहारचे जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली देवळ्यात पाच कंदील ते नवीन तहसील कार्यालयापर्यंत विविध मागण्यांसाठी पायी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आपला पाठिंबा दर्शविला होता. मोर्चात हरिसिंग ठोके, भाऊसाहेब मोरे, शशिकांत पवार, कुबेर जाधव, दीपक पवार, रामा पाटील, दत्ता पवार आदीसह प्रहारचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. यावेळी तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी आपली मागणी शासन स्तरावर कळविण्यात येणार असल्याचे सांगितले. मोर्चादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली देवळा पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, सहसंपादक विनायक इनामदार.